नमस्कार मंडळी. खानदेशाची माती जिथं घामाचा सुगंध आणि कष्टाची गाथा लिहिली जाते, आज आपल्या शाळेतील मुली तुमच्यासमोर घेऊन येत आहेत एक अशी कथा जी तुमची, आमची आणि या मातीची आहे. एकीकडे गरिबीचा डोंगर आणि दुसरीकडे शिक्षणाचा ध्यास. कपाशीची बोंड वेचता वेचता एक लहान पोर कशा रीतीनं स्वतःचं नशीब घडवते हे सांगणारे नाटक मातीतून वर्दीकडे एक जिद्द.
मातीतून वर्दीकडे एक जिद्द.
आज गणितना तास शे. माले शाळामा लवकर जाणं शे. सरतनी सांगेल शे आज पाढा पाठ करील याना. माल जास्त शिकाणं आणि मोठं व्हाणं.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। गुजरे ऐसी हर रात रात हो ख्वाहिशों से बात बात आशाएं, लेकर सूरज से आग आग गाए जा अपना राग राग आशाएं, कुछ ऐसा करके दिखा खुद खुश हो जाए खुदा। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी।
अय सोने, अजून काय आरसा पुशी राहिनी तू? आपले टाईम होई राहना, वावरमा जावाना शे ना. चाल लवकर, वावरमा जावाना शे आपले.
बापू, जाऊ द्या ना आज मला शाळामा, आज गणितना पेपर शे.
अय सोने, हे गणित बिनीत काय काम न नाही. त्या मास्तले सांग, आपलं पोट कोण भरी? शाळामा जायसन कोणती कलेक्टर विजाशी तू? घरमा खावाले दाना नाही शे आणि तुले शाळा सुचस. गुपचूप कपाशी येचाले चाल.
आव जाऊद्या ना तिले आज ना रोज शाळामा, लई मन लाईसन अभ्यास करस पोर.
तू गुपचूप बस, तिले जास्ती लाडकावू नको. पुढे जायसन तिनं लगीन करायचे. घरमा घरमा दाडा नाही शे तिले, तटे काय गणित करीस का ती? अय सोने, चाल गुपचूप कपाशी येचाले.
बापू, मी बठ्ठ काम करसू, जाऊ द्या ना मला शाळामा, मी रातले बी काम करसू.
एक शब्द बी बोलू नको. दप्तर ठेव खाले आणि टोपलं धर डोक्यावर. भूक लागली तोय तुले अभ्यास यादी का? चल गुपचूप कपाशी येचाले चाल.
कापूस येताले तालव सोनी, कापूस येताले तालव, कापूस येताले तालव राणी, कापूस येताले तालव. मनोज भाऊन मिलिंद दादान सात रुपये दिनात कालव. कापूस येताले तालव सोनी, कापूस येताले तालव, कापूस येताले तालव राणी, कापूस येताले तालव. पाटील काकाना भाऊना वावरना वेचिली नात कालव. कपाशी येताले तालव सोनी, कपाशी येताले चालव, कापूस येताले चालव राणी, कापूस येताले चालव. लाग तू कामाले सांग तुम्ही त्याले गोठोड येच तू आजव. कापूस येताले चालव सोनी, कापूस येताले चालव, कापूस येताले चालव राणी, कापूस येताले चालव. कापूस येताले चालव सोनी कापूस येताले चालव, कापूस येताले चालव राणी, कापूस येताले चालव.
अय सोने, फक्त कपाशी याचा मा ध्यान दे.
हा बापू, मी कपाशी येचस.
बापू, ओ बापू.
या मॅडम या, काय म्हणणार तुम्ही?
बापू, तुमनी सोनी तीन दिन पाहिन शाळामा नाही राहिनी. तुमनी पोर वर्गामा लई हुशार शे, तिनं शिक्षण बंद करू नका.
तुमनं शिक्षण काय म्हणा पोरेसनं पोट भरी राहणं का? तीच बाकस कमावण्यासाठी आम्ही शेतमा राबी राहणोच.
बापू, देखा तिनाकडे, तिना हातमा कपाशी शे पण डोळ्यामा शिकानं स्वप्न शे. तिले तुम्ही शिकानी संधी द्या, ती तुमनं नाव मोठं करी.
आमना आमना परिस्थितीमा आमले सोडी द्या. शिक्षण करीसन काय आमनं पोट भराव नाही. आमनी परिस्थितीवर आमले सोडी द्या. आणि सोनी, तू काय जकी राहणी, कपाशी येच गुपचूप.
चाली, तुमनं तुमनं तुम्ही दखिल्या, शेवट तुमनं पोरनं नशीब.
पण माले शिकिसन मोठं व्हावानं शे.
जग सोनी, आपण गरीब लोके शेतस, आपला शिक्षणशी काही संबंध नाही. आणि नवीन पिढीसन शिक्षण नाव काढू नको. हाते चाल घर बागे बागे.
त्या रात्री सोनाली अंथरुणात पडून राहते, पण तिला झोप लागत नाही. ती शिक्षणाचाच विचार करत राहते. तेवढ्यात तिला एक आवाज ऐकू येतो.
माले शिकिसन मोठं व्हावानं शे, पण मी काय करू? बापू माले शिकू नाही दिरानात, मी काय करू?
सोनाली, काय विचार करी राहिली तू?
कोण कोण शेतात?
मी कोण शे ते विचारू नको. तुले खूप शिकणं शे ना. जर तुले दिनमी टाइम भेटणार नाही तर रात्र तुनी शे. तू खूप हुशार शे, तू रातमा अभ्यास कर ना, आशीर्वाद तुना सोबत शे.
हा, मी असंच करसू. जरी मी दिवसले काम करसू तरी मी रातले जागीसन अभ्यास करसू.
वेळ कोणासाठी थांबत नाही. सोनालीने आपला शब्द पाळला. ती दिवसभर शेतात काम करते आणि रात्री कंदिलाच्या प्रकाशात अभ्यास करते. हे बघून शिक्षकांनी आणि गावातील प्रतिष्ठित लोकांनी तिला शिक्षणासाठी मदत केली. खानदेशी मातीत तिनं आपल्या स्वप्नांना साकार केलं. इयत्ता दहावी, बारावी, पदवी एक एक टप्पा पार करत गेली आणि पंधरा वर्षानंतर आज आज तो दिवस उजाडला.
काव ऐकी राहणार का तुम्ही? गावमा साहेबनी गाडी येल शे. माले वाटस कोणीतरी मोठा अधिकारी येल शे.
<coughs> येऊ दे, आपले काय करणार शे, ते काय आपला घर यावं शेत का?
आमनं काय चुकणं? पोलीस का बर उन्हात?
बापू, वयख नका माले. मी तुमनी सोनी शे. तुमनी सोनी शे, सोनी.
सोनाली हो, तू? तुले तर वैखच नाही मी, तू त्या अधिकारी वय गई.
व्हय माय, तुमनी सोनी शे मी. आते मी फक्त सोनाली नाही राहनो, आते I P S अधिकारी वय जायल शे. हैदक वर्दी I P S अधिकारीनी.
तू कथा कापूस येचे येसता येसता तू तर अधिकारी वय गई. माफ कर पोरी, माफ कर आमले. तुले तर आम्ही वैकूच शकनोत नाहीत.
अय सोने, तू काय कलेक्टर सारखी वय जायला शेका? मी ते तुले वावरमा राबाडू. माले माफ कर पोरी.
नाही बापू, त्या कपाशीनी आणि काळ्या मातीने माले कष्टानी किंमत शिकाडी. तुम्ही कष्ट करात म्हणून मी आठपर्यंत पोचनो.
सोचा कहाँ था ये जो ये जो हो गया, माना कहाँ था ये लो ये लो हो गया. चुटकी कोई काटो ना है हम तो होश में, कदमों को थामो ये है उड़ते जोश में. बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है. बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है.